मित्रांनो, दिवाळीचा सण म्हणजे प्रकाशाचा उत्सव, अंधारावर विजयाचा उत्सव. पण या दिवाळीतला एक दिवस असा आहे ज्याची ओळख आहे नरक चतुर्दशी म्हणून. आपण सकाळी उटणे लावतो, स्नान करतो, दिवे लावतो, पण कधी विचार केला आहे का या दिवसाला नरक चतुर्दशी का म्हणतात? का आपण या दिवशी नरक नावाच्या दुष्टाचा अंत साजरा करतो? चला तर मग आज आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी एक आठवण, आमच्या पौराणिक गोष्टी आपणास आवडत असतील तर त्या लाईक करा आणि शेअर करा, तसेच चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, नरकासूर हा एक दुष्ट आणि दंभी राक्षस होता. पुराणातील कथेनुसार ज्यावेळी भगवान विष्णूंनी पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी वराह अवतार घेतला त्यावेळी या नरकासुराचा जन्म पृथ्वीच्या गर्भातून झाला होता. त्यामुळे पृथ्वी नरकासुराला आपल्याबरोबर विष्णू लोकात घेऊन गेली. भगवान विष्णूंनी नरकासुराला प्रागज्योतिषपूर म्हणजेच आत्ताचे आसाम या राज्याचा कारभार सांभाळायला सांगितले. नरकासुराने आपले राज्य काही काळ व्यवस्थित केले, पण त्याची मैत्री बाणासुराशी झाली आणि त्याच्या संगतीत राहून तो लोकांवर अत्याचार करायला लागला. सगळीकडे आपल्या अत्याचाराने नरकासुराने उच्छाद मांडला होता. तसेच त्याने ब्रह्मदेवाची कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले होते. त्यावेळी नरकासुराला तुझा वध फक्त तुझ्या आईच्या हातूनच होईल असा वर मिळाला होता. वर मिळाल्यानंतर त्याने स्वतःला अजेय समजून एका मागोमाग एक अनेक राज्यांवर आक्रमण केले, असंख्य राजांना हरवले आणि मग त्याने 16,100 निरपराध राजकन्यांचं अपहरण केलं. हो हो, 16,100 इतक्या निष्पाप कोमल हृदयाच्या स्त्रिया फक्त त्यांच्या सौंदर्यामुळे कैदेत टाकल्या गेल्या. त्या राजकन्या दररोज त्या काळोख्या कारागृहात बसून एकच नाव घेत होत्या, हे गोविंद, आम्हाला या नरकासुराच्या नरकातून सोडव. त्यांचा तो करुण आर्तस्वर आकाशापर्यंत पोहोचला. नरकासुराच्या अत्याचाराला सगळेच कंटाळले होते. सगळे देव, गंधर्व, मानवांना त्याचा त्रास होत होता. ते सगळे श्री विष्णूंकडे गेले. विष्णूंनी नरकासुराचा खात्मा करण्याचे ठरवले आणि कृष्णाच्या रूपात येऊन त्याचा संहार करण्याचे योजले. नरकासुराचे महाल वेगवेगळ्या खंदकाने, पाण्याने, अग्नीने वेढलेले होते. द्वारकानाथ भगवान श्रीकृष्ण गरुडावर आरूढ झाले. युद्धाला जाताना त्यांनी आपली पत्नी सत्यभामा हिला सोबत घेतले, कारण सत्यभामा ही भूमातेचंच म्हणजे नरकासुराची आई अर्थात पृथ्वीचंच रूप होती आणि तीच त्याला मारू शकत होती. ते प्रागज्योतिषपूरला गेले, नरकासुराच्या राजधानीला. तिथे सुरू झालं धर्म अधर्माचं महायुद्ध. आकाश फाटेपर्यंत बाणांचा वर्षाव झाला. देव घाबरले, पृथ्वी थरथरली आणि अखेरीस सत्यभामेच्या हातून सुटलेल्या बाणाने नरकासुराचा अंत झाला. आणि मग श्रीकृष्ण नरकासुराच्या कारागृहात गेले. तिथे बंदिवान असलेल्या 16,100 राजकन्यांची सुटका केली.
त्या सर्व राजकन्यांनी प्रार्थना केली, हे प्रभू, आम्ही आता कोणाच्याही घरी परत जाऊ शकत नाही. जग आम्हाला अपवित्र म्हणेल. आम्हाला आश्रय द्या, आम्हाला सन्मान द्या. श्रीकृष्णाच्या डोळ्यात करुणा भरून आली. त्यांनी हसत म्हटलं, तुम्ही कोणाचीही दया याचना करण्याची गरज नाही. तुम्ही सन्मानाच्या पात्र आहात. आणि त्या दिवशी श्रीकृष्णाने त्या सर्व 16,100 राजकन्यांशी विवाह केला. त्यांना समाजात प्रतिष्ठा दिली, सन्मान दिला आणि जगाला दाखवलं, स्त्रीचा सन्मान करणे म्हणजेच ईश्वराची सेवा करणे. मित्रांनो, नरकासुराशी युद्ध करताना नरकासुराच्या रक्ताचे काही थेंब कृष्णावर पडले होते. ते स्वच्छ करण्यासाठी कृष्णाने तेल लावून स्नान केले होते. म्हणून तेव्हापासून या दिवशी तेल लावून अभ्यंग स्नानाची प्रथा पडली आहे. नरकासुराचा अंत झाल्यावर त्याच्या आईने म्हणजेच पृथ्वीदेवीने सर्वांना सांगितले की कोणीही त्याच्यासाठी शोक करू नये. या उलट हा दिवस आनंदानं सण म्हणून साजरा करावा. त्यावेळीपासून नरक चतुर्दशी हा सण साजरा करण्यात येतो. या दिवशी लवकर उठून अभ्यंग स्नान केल्याने सर्व संकट दूर होतात असे म्हटले जाते. त्या दिवशी सकाळी आपण उठणे लावतो म्हणजे शरीराची शुद्धी, दिवे लावतो म्हणजे मनाचा प्रकाश आणि देवाला नमतो म्हणजे आत्म्याची स्वच्छता. तर मंडळी, नरक चतुर्दशी हा फक्त एक असुराच्या मरणाचा दिवस नाही, तर तो दिवस आहे नम्रतेचा अहंकारावर विजय, धर्माचा अधर्मावर विजय आणि प्रकाशाचा अंधारावर विजय. म्हणून या दिवशी फक्त घरात दिवे लावू नका, मनातही प्रकाश उजळवा. राग, द्वेष, अहंकार या सगळ्या नरकासुरांना मनातून संपवा आणि त्या 16,100 राजकन्यांसारखं प्रेम, श्रद्धा आणि भक्तिभावाने श्रीकृष्णाच्या नतमस्तक व्हा. जय श्रीकृष्ण. शुभ नरक चतुर्दशी.